आज मी करते टोल माशाचं फ्राय रसा. टोल माशाचा फ्राय रसा करण्यासाठी मी घेतले टोल मासा, बघा स्वच्छ धुवून घेतलाय. हे गरम मसाल्याचा वाटप आम्ही वाटून ठेवतो, ते वाटप घेतलंय. हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, जरा जास्त घेतलं आहे, मच्छी आहे मासे आहेत म्हणून. चवीनुसार मीठ घेतलं आहे. या ओल्या मिरच्या दोन तीन कापून घेतल्या आहेत, छोटे छोटे तुकडे. फोडणीसाठी लसूण घेतली आहे. हे टमाटर मी कापून घेतले आहेत, मिक्सरच्या भांड्यात टाकल्या जातात. याची मी पेस्ट करून घेते. आणि हे घेतलं आहे तेल. टमाटरची पेस्ट करून घेतले, चार पाच आमसुलं घेतले आणि लसूण पण जरा ठेचून घेतले. आता हे सर्व साहित्य आहे ना, लाल मसाला वगैरे मीठ वगैरे मी याच्यात मिक्स करून घेणार आणि सर्व एकजीव करून फ्राय करणार. टमाटरची पेस्ट नाही टाकायची, फक्त या तीन वस्तू टाकायच्या आणि चांगलं मस्त मिक्स करून हे बघा मी तवा ठेवला आहे. आता त्याच्यात तेल टाकून मी हे मासे चांगले फ्राय करून घेणार. दाखवते तुम्हाला. हे बघा असं सर्व मिक्स करून घ्यायचं, फक्त हळद मीठ आणि लाल तिखट. बाकी हे सर्व आमसुलं वगैरे लसूण आहे ना, ही रशामध्ये टाकायची. हे बघा आता मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल जरा कमी असेल तर आपण तेल जरा जास्त टाकायचा, कारण का तो तेल वाया नाही जात. आणि मी तर वाया जाऊ देत नाही, कारण का हे फ्राय केलेले मासे रशात टाकले ना मी, हे जो तेल असतो ना ते सुद्धा मी, तेल मसाला असतो ना ते सुद्धा मी रशामध्ये टाकते. बघा तुम्हाला दाखवते मी. तेल चांगलं तापलं आहे, आता मी टाकते एक एक माशाची बोटी. हे बघा, तर जास्त करपवायचं नाही, काय मस्त टेस्ट लागते हो खरंच. तुम्ही पण असं एकदा करून बघा. हे बघा असं थोडं थोडं दोन्ही बाजूनी परतायचं आणि मग रशामध्ये टाकायचं. बघा तर खरी एकदा करून, काय आपण एकदा करून बघितल्याशिवाय आपल्याला समजणार नाही, होय की नाही? हे बघा, आणि जो हा मसाला आहे ना हा ठेवून द्यायचा. जे रस्सा करणार ना आपण त्याच्यात हे धुवून टाकायचं आपण. मासे चांगले मस्त भाजलेत वाटते, चांगले तळले. आता मी जरा बघते एक पलटी मारून तळलाय काय तो. हां हे बघा पलटलंय, चांगले झाले. असं जरा जरा दोन्ही बाजूनी करून घ्यायचं आणि मग रशामध्ये टाकायचे. मासे चांगले भाजलेत दोन्ही बाजूला. आता मी याला उतरून ठेवते बाजूला. हे बघा, आणि इथे ठेवते आता हे पातेला. याच्यात मी थोडं तेल टाकलंय. आता यात टाकते मी फोडणीला लसूण. तोपर्यंत ते मासे थंड पण होतील आणि चांगले आणखीन भाजून येतील चांगले. तर यात टाकते मी लसूण.
लसूण जराशी चांगली तडतडली ना मग हे बघा मी हे मसाला जरा धुवून घेतले आणि त्याच्यात टमाटर होता ना मिक्सरमध्ये वाटलेलं, ते टमाटरचं मिक्सरचं भांडं धुवून याच्यात टाकलं आहे मी. मी असं ना काय पण असं वाया नाही घालवत, धुवून घेते भांडं, मिक्सरचं असू दे कसलं पण असू दे. आता हे सर्व मी टाकून याच्यात चांगलं तळून घेणार. हे बघा वाटलेला मसाला टाकून घेतलाय मी आता. आता यात टाकते मी मिरच्या, आमसुलं, टमाटरची मी पेस्ट केली आहे ते पण टाकून घेते. आता याच्यामध्ये ना काय करणार मी, जर असं अर्धा चमचा असा लाल मसाला टाकणार तेलामध्ये तळायसाठी, म्हणजे ना रंग छान येतो मित्रांनो, एकदा करून बघा तुम्ही. हे बघा एकदम जरासं टाकलाय मी लाल तिखट, मस्त म्हणा रंग छान येतो, कारण का मी अगोदरच याच्यामध्ये घेतलेला आहे लाल मसाला, पण रंग येण्यासाठी मी घेतलाय. बघा किती छान वाटतंय ना. आता याच्यात टाकते मी हे मसाल्याचं पाणी. बघा आता याला चांगली मी उकळी येऊन देणार. थोडंसं पाणी याच्यात वाढवते मी, कारण का उकळी येता येता मासे शिजता शिजता जरा पाणी आटेल ना. हे बघा रश्श्याला चांगली उकळ आली आहे. आता मी टाकते याच्यात एक एक मासा. हा बघा छान लागतं. म्हटलं चला आज मी पण एक करून दाखवते व्हिडिओमध्ये, मी असं करते कधी कधी. हे बघा आहे ना, छान वाटतं. हे बघा आता याच्यामध्ये ना मला किती हवं तेवढं मी पाणी वाढवते है ना. हे बघा वाढवायची गरज असेल तर वाढवायचं, नाहीतर नाही. आणि मीठ जरा आपण चेक करून बघायचं, मीठ बरोबर लागलाय की नाही लागलाय ते. आता मला याच्यात जर वाटलं तर मी याच्यात पाणी टाकून बघते. काय छान रंग आलाय बघा, आणि पाणी पण एकदम बेताचंच झालेलं आहे. आता मी सर्व करून दाखवते. मित्रांनो मोठा व्हिडिओ आहे तर मला कसं व्यवस्थित तुम्हाला सांगायला मिळतंय की नाही, आणि मला पण आनंद होतो तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगायला, नाही तर असं वाटतं काहीतरी विसरले असं वाटतं, होय की नाही. आता मी मस्त सेव करून दाखवते तुम्हाला. वाव मस्त मित्रांनो, खरंच तोंडाला पाणी आलं माझ्या. हे बघा काय छान वाटतंय, गरमागरम गावरान टोल माशाचं फ्राय रस्सा.
आता याच्यासोबत भाकरीनी भात. वाव, बघा काय छान वाटतंय. झणझणीत गावरान गरम मसाल्याच्या वाटपात केलेलं टोल माशाचं फ्राय रस्सा. मित्रांनो, तुम्ही पण एकदा असं करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्या पद्धतीने केलेलं टेस्ट कशी होती. आता माझ्या मोठे व्हिडिओ मी टाकते, मोठे व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मात्र लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.